পনিনারে হাকনাকন শুরেন্নাক হারেন্নারে্যি দাকন্নাকে্নাকেবে سب سرو پکارے جیسے پرارک ہارگت दुसऱ्या घडणुकीचे नेते अमराव पाटील हे देखील इथे उपस्थित झाले त्यांचे देखील हा आपल्या सर्व कार्यकर्त्या निमित्ते आंदोलनकाराच्या निमित्ते सुद्धा सिद्धीच पालनकरांनी लाईन लावा ارے ماں جی سنے چن سنے نہیں کوئی سنے جی سننے گئے تو پانی کمائیں گے نہیں اتے مارکیٹ پر بھی جانا ہے کوئی ماں جی کے بچے واگیا پورے کریں काय नेमकी आपण बघाल घर अनधिकृत करून खऱ्या अर्थाने नगर शिडकोच्या क्षेत्रामध्ये आपण बघाल की गरजेपोटी बांधलेली घरं असतील किंवा जुनी जी बांधलेली घरं असतील नियमित करण्याचा सुद्धा आधी सूचना निघालेली असताना सुद्धा शिडको असेल महानगरपालिका असेल त्यांच्या त्यांच्या अशा पद्धतीच्या मोठी प्रकल्प स्थानिक कायम स्थानिकांवर अन्याय करण्याचं काम हे नगरपालिका महानगरपालिका आणि शिडको सातत्याने करत आहे या भागामध्ये आपण बघाल प्रकल्पग्रस्तांनी ज्याने या शिडको नवी मुंबई प्रशासनासाठी किंवा या शिडको उभारणीसाठी गरज दिली आणि खऱ्या अर्थाने प्रकल्पग्रस्तांची गरज आता संपल्याने असं वाटत आहे म्हणून या सातत्याने हे प्रकल्पग्रस्तांवर अन्याय करण्याचं काम करत